येत्या बारा एप्रिलला दख्खनचा राजा श्री केदारनाथची चैत्र यात्रा होणार आहे. यात्रेच्या नियोजनासाठी आज jotiba इथं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. दरवर्षीप्रमाणे विविध शासकीय विभागांची जबाबदारी निश्चित करून यंदाची जोतिबाची यात्रा प्लास्टिक मुक्त करण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याला भाविकांनी साथ देण्याची गरज आहे.
यावर्षीची जोतिबाची चैत्र यात्रा बारा एप्रिल रोजी होणार आहे. जोतिबाच्या यात्रेसाठी दरवर्षी लाखो भाविक jotiba डोंगरावर येतात. संपूर्ण यात्रा सुरळीत पार पाडावी यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीमध्ये आज jotiba डोंगरावर आढावा बैठक घेण्यात आली. प्रशासनाच्या विविध विभागांना सूचना देत यात्रेचं नियोजन करण्यात आलं. यात्रा काळामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवला जाईल. भाविकांची सुरक्षा आणि वाहतुकीचं नियोजन याबद्दल उपाययोजना केल्या जातील असं शाहूवाडीचे पोलीस उपाधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी सांगितलं. तर एस टी महामंडळाच्या वतीनं यात्रेसाठी जादा बसेस सोडणार असल्याचं सांगण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं रस्ते दुरुस्ती करण्यात आली असून आरोग्य विभाग देखील दक्ष असल्याचं सांगण्यात आलं. विशेष म्हणजे यावर्षीची jotiba यात्रा प्लास्टिक मुक्त करण्याचा जिल्हा प्रशासनाचा संकल्प आहे. त्यासाठी स्थानिक व्यापाऱ्यांनी प्लास्टिकचा वापर टाळावा असं आवाहन करण्यात आलंय. तसंच सासन काठ्यांची वाढती उंची हा दरवर्षी भेडसावणारा प्रश्न असल्यानं त्याबद्दल सासन काठी धारकांच्या बैठकीत सूचना केल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. तसंच jotiba डोंगरावरील एकेरी वाहतूक आणि पार्किंगबद्दल विशेष लक्ष दिलं जाणार आहे.
प्लास्टिकच्या बॉटलमधून ज जे पाण्याचं वाटप केलं जातं ते सुद्धा यावर्षी आपण जे अन्नदान आणि पाणीदान करणार आहेत त्यांना विनंती करणार आहेत की त्यांनी सुद्धा प्लास्टिकच्या बॉटलचा वापर कमीत कमी करावा. जे रियुजेबल प्लास्टिक बॉटल आहेत किंवा पा पाण्याचे ग्लास त्या माध्यमातून पाणी द्यावं. आणि स्वच्छतेच्या अनुषंगाने सुद्धा सहा तारखेला पूर्ण प्रशासनाच्या वतीने स्वच्छता मोहीम घेतली जाणार आहे. तर स्वच्छ आणि प्लास्टिक मुक्त यात्रा, सुरक्षित यात्रा करण्याच्या अनुषंगाने सर्व विभागांनी त्यांचं त्यांचं नियोजन पूर्ण केलेलं आहे.
या आढावा बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी प्रसाद संगपाळ, jotiba मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.